भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मागील रब्बी हंगामातील थकीत धान चुकारे तातडीने त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावेत, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. दसऱ्यापूर्वी पैसे न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी पक्षाने दिला आहे. भंडारा जिल्हा हा मुख्यत्वे धान उत्पादक म्हणून ओळखला जातो. शेतकऱ्यांनी गेल्या एप्रिल महिन्यापासून शासनाच्या विविध धान खरेदी केंद्रांवर आपले धान विकले. शासनाने जिल्ह्यात जवळपास एकोणवीस लाख क्विंटल धानाची खरेदी केली. या धानाचे आणि बोनसचे मिळून सुमारे चारशे पंचवीस कोटी रुपये शासनाकडून देणे बाकी आहे. मात्र शासनाने आतापर्यंत फक्त दोनशे पस्तीस कोटी रुपये दिले आहे. त्यामुळे अजूनही सुमारे दोनशे कोटी रुपये रक्कम थकीत आहे. ऐन सणासुदीच्या दिवसांत पैसे न मिळाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यातच चालू हंगामासाठी लागणारे रासायनिक खते आणि औषधी खरेदी करण्यासाठीही त्यांच्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे चालू पीक हातातून जाण्याची भीती त्यांना सतावत आहे. या निवेदनाद्वारे शिवसेनेने सरकारच्या धोरणांवर तीव्र टीका केली आहे. एकीकडे सरकार जाहिरातींवर हजारो कोटी रुपये खर्च करते, मात्र शेतकऱ्यांचे चुकारे द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीत असे नमूद करत हे सरकार शेतकरी विरोधी असल्याचे म्हटले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे, उपजिल्हाप्रमुख किशोर किशोर तलमले, शहरप्रमुख राकेश आगरे, पवनी तालुका प्रमुख होमराज उपरीकर, निलेश चामट, प्रशांत वैद्य, संदीप गभने, कुंदन चौधरी, सुशील बावणे, श्यामदेव हटवार, हरीश लांजेवार, जितेंद्र अहिरवार, सचिन थोटे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हा इशारा दिला आहे. येत्या आठ दिवसात म्हणजेच दसऱ्यापूर्वी सर्व थकीत चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास शिवसेना तीव्र आंदोलन सुरू करेल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. या निवेदनाची एक प्रत सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग मंत्री भास्कर जाधव यांनाही पाठविण्यात आली आहे.